आस मिलनाची भाग 29. थोड्या वेळानंतर ती डिझायनर परत आली. काय झालं आरुषी? शालिनीने विचारलं. शालिनी सर खूप रागवत होते. ते म्हणत होते की जर तुम्ही या डिझाईन बनवल्या नाही तर त्या क्लॅरिफाय करायला तुम्ही का आला आहात? शालिनी कॅबिनमध्ये तूच जा, सर खूप रागवत आहेत. ठीक आहे, शालिनी म्हणाली आणि फाईल घेतली. आरुषी पण तिच्या टेबलवर जाऊन बसली. शालिनीने ती फाईल घेतली आणि ती तिथेच ठेवली आणि ती दुसरं काम करू लागली. ती मनातल्या मनात विचार करू लागली की खरंच त्यांना फाईलची गरज असेल तर स्वतःहून मागून घेतील. मी तर अजिबात त्यांच्या कॅबिनमध्ये जाणार नाही. आणि त्यानंतर शालिनी अनुराधा यांच्या जवळ जाऊन डिझाईनमध्ये करेक्शन करू लागली. तिकडे शालिनीची वाट बघून उमेशची खूप वाईट अवस्था झाली होती. मन तर करत होतं की आताच उठावं आणि शालिनीला उचलून घेऊन कॅबिनमध्ये यावं, पण तो असं करू शकत नव्हता. तिथे कोणालाच माहीत नव्हतं की सगळेजण शालिनीच्या मिस्टरियस हजबंडला भेटू इच्छित होते. तो मिस्टरियस हजबंड उमेश आहे. उमेश मन दुसरीकडे वळवण्यासाठी काही फाईल बघू लागला, पण माधुरीला बघण्यासाठी तो इतका बेचैन झाला होता की दुसऱ्या कामामध्ये त्याचं मन लागत नव्हतं. थोड्या वेळानंतर त्याने अनुराधांना फोन लावला आणि म्हणाला, आंटी, तुम्ही कोणत्या मूर्ख डिझायनरला अपॉइंट केलं आहे? सकाळपासून मी त्यांना 3 वेळेस आतमध्ये फाईल घेऊन बोलवलं आहे, पण आतापर्यंत त्या आतमध्ये आल्याच नाहीत. हे ऐकून अनुराधाने विचारलं, उमेश, तू कोणाबद्दल बोलत आहेस? शालिनी उमेशचं नाव ऐकून खाली मान घालून तिचं काम करू लागली, जणू तिने काहीच ऐकलं नाही. आंटी, ते शालिनी पाटील, जिच्या डिझाईन्सना मिस्टर कपूर यांनी फायनल केलं आहे. उमेश असं म्हणताच अनुराधा गालातल्या गालात हसत शालिनीकडे बघू लागल्या. म्हणजे तू अजूनपर्यंत शालिनीला भेटला नाहीस? अनुराधा म्हणाल्या. तेव्हा उमेश पटकन म्हणाला, नाही आंटी, माहीत नाही कोण मूर्ख व्यक्ती आहे. तो हसत म्हणाला. तेव्हा अनुराधांना समजलं की उमेशला अजून माहीत नाहीये की शालिनी कोण आहे. ठीक आहे बेटा, मी आता तिला पाठवून देते, अनुराधा म्हणाल्या आणि फोन ठेवून दिला. शालिनी, तू आपल्या कंपनीचे नवीन CEO mister Umesh यांना भेटली आहेस का? अनुराधाने विचारलं. शालिनी स्वतःला सावरत म्हणाली, नाही मॅडम, अजूनपर्यंत तर भेटले नाही आणि नंतर काहीच माहीत नाही असं दाखवत म्हणाली. काय झालं मॅडम? ते तुला डिझाईनच्या स्केच फाईलसोबत बोलवत आहेत, जाऊन त्यांना भेटून घे, अनुराधा म्हणाल्या. तेव्हा शालिनी अडखळत म्हणाली, पण मॅडम, मी तर ती फाईल आरुषीला देऊन पाठवून दिलं होतं आणि अजून मला बाकीच्या डिझाईनवर पण वर्क करायचं आहे. त्यावर अनुराधा म्हणाल्या, हे बाजूला ठेव, नंतर बघून घे, आणि जबरदस्ती तिला उमेशच्या कॅबिनमध्ये पाठवून दिलं. शालिनीची इच्छा नसताना सुद्धा तिला उमेशच्या कॅबिनमध्ये जावं लागलं. इकडे उमेश मनातल्या मनात हसत म्हणत होता, माधुरी, आता तर तुला यावंच लागेल. दरवाजा उघडण्याचा आवाज आला तेव्हा उमेश म्हणला पटकन लॅपटॉपमध्ये बघण्याचं नाटक करू लागला. दरवाजामधून शालिनीचा आवाज आला, May I come in sir? आज 3.5 वर्षानंतर माधुरीचा आवाज ऐकून उमेशच्या हृदयाची धडधड वाढली होती. तो स्वतःला सावरत अंजान बनत म्हणाला, "Yes, come in." शालिनीची पण अशीच अवस्था झाली होती. भलेही ती उमेशवर रागावली होती, पण अजूनसुद्धा उमेशवर ती तेवढेच प्रेम करत होती जेवढं अगोदर करत होती. पूर्ण 3.5 वर्षानंतर ती त्याला समोरून बघत होती. ती स्वतःला सावरत मध्ये आली आणि म्हणाली, "सर, ही घ्या फाईल." उमेशला आता सहन झालं नाही आणि त्याने मान वर करून बघितलं. समोर त्याचा प्रेम, त्याची माधुरी उभी होती. बिलकुल तेच रूप, तोच अंदाज. सिंपल साडीमध्ये फक्त माथ्यावर एक छोटीशी लाल टिकली आणि पिंक लिपस्टिक लावली होती. त्याच्या हृदयाचे हार्टबीट वाढले होते. माधुरीला समोर बघताच तो स्वतःला थांबवू शकला नाही आणि तो जागेवरून उठला आणि माधुरीला मिठी मारली. "माधुरी, माझी माधुरी, शेवटी तू मला भेटलीस आणि बघ, मी तुझं म्हणणंसुद्धा ऐकलं. मी तुला मुळीच शोधलं नाही, पण मानसने मला आता माफ केलं आहे आणि तुला घरी परत घेऊन यायला सांगितलं आहे. त्यामुळे मी स्वतःला थांबवू शकलो नाही. तू म्हणाली होतीस ना की आता आपण कधीच भेटणार नाही, पण मला विश्वास होता की आपण नक्कीच भेटू आणि आज तू माझ्यासमोर आहेस." तिला स्वतःपासून वेगळं करत तो तिच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाला. माधुरी पण आता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि भरलेल्या डोळ्यांनी उमेशच्या डोळ्यांमध्ये बघू लागली. उमेशने तिला असं त्याच्या डोळ्यांमध्ये बघताना बघून हळूच तिच्या माथ्यावर किस केलं. माधुरीच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी आपोआप तिच्या मनाची सगळी अवस्था सांगितली होती. उमेशने पुन्हा एकदा माधुरीला मिठी मारली. अचानक माधुरी भानावर आली आणि स्वतःला असं उमेशच्या मिठीमध्ये बघून दचकली आणि स्वतःवर नियंत्रण ठेवत स्वतःला त्याच्यापासून वेगळं केलं आणि म्हणाली, "हे बघा सर, मी तुमची माधुरी नाहीये, मी शालिनी आहे आणि जर आपल्याला अशा अवस्थेत कुणी बघितलं तर तुम्ही तर कंपनीचे CEO आहात, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. पण मला लोक काहीही बोलतील, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतील, माझ्याकडे बोट दाखवतील." त्यावर उमेश हसत म्हणाला, "आता थोड्या वेळापूर्वी तू ज्या प्रकारे माझ्या मिठीमध्ये होतीस, त्यानंतर तुला जे काही बोलायचं आहे ते बोल, पण तू स्वतः तू माधुरी आहेस याचा पुरावा दिला आहेस. आता लोक काहीही म्हटले तरी मला काहीच फरक पडणार नाही. तसं तर मला कालच वाटत होतं की तू माझ्या आसपास आहेस, पण तू तर मला बघून गुपचूप निघून गेलीस. तुम्हाला भलेही फरक पडत असेल किंवा नसेल, पण मला खूप फरक पडतो जेव्हा कुणी माझ्या कॅरेक्टरवर बोट दाखवतो." माधुरी म्हणाली आणि हातातली फाईल टेबलवर ठेवून बाहेर जाऊ लागली. तेव्हा मागून उमेशने तिचा हात धरला आणि म्हणाला, "मला माहीत आहे माधुरी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला तुझं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण मी रागामध्ये स्वतःवरचे नियंत्रण हरवून बसलो आणि सगळंच गमावून बसलो. पण आता मी मुळीच रागात नाहीये आणि रागवतसुद्धा नाही. माधुरी, तू मला माफ करू नकोस, काही हरकत नाही, पण तू आता माझ्यापासून दूर जाऊ नकोस प्लीज. मी आता तुझ्याशिवाय मुळीच जगू शकत नाही.
मुळीच नाही, उमेश म्हणाला आणि त्याने स्वतःचे कान पकडले. तेव्हा माधुरी मनातल्या मनात हसत होती, पण चेहऱ्यावरून मात्र ती नाराज होती असं दाखवत होती. तिला असं गप्प बसलेलं बघून उमेश म्हणाला, तसं तर चूक तर तुझी पण होती. असं सोडून येण्याऐवजी तू मला एक कानाखाली द्यायला पाहिजे होती आणि जे पण तुझ्या मनात येईल ते माझ्यासोबत करू शकत होतीस. हे ऐकून ती उमेशकडे डोळे मोठे करून बघू लागली. तेवढ्यात पिऊन आला आणि म्हणाला, शालिनी मॅडम, बाहेर सलोनीचे डॅडी आले आहेत. तुम्ही त्यांना बसायला सांगा, मी येत आहे. शालिनी म्हणाली. पिऊन निघून गेला तेव्हा शालिनी म्हणाली, आता तुम्ही काहीही करा, मला काहीच फरक पडत नाही. मी शालिनी आहे, फक्त शालिनी. आणि आता मी जात आहे. मला माझ्या मुलीला बाहेर लंचला घेऊन जायचं आहे. तिचे डॅडी बाहेर वेट करत आहेत. शालिनी म्हणाली आणि उमेशला बोलण्याची संधी न देताच बाहेर निघून गेली तिथून. तर ती उमेशवर नाराज आहे असं दाखवून निघून गेली, पण ती तिच्या टेबलवर येऊन पुन्हा उमेशच्या आठवणीत हरवून गेली. ती स्वतःमध्येच हरवून हसत होती की तेवढ्यात आरुषी तिच्याजवळ आली आणि म्हणाली, काय झालं शालिनी, असं एकटी एकटी बसून गालातल्या गालात का हसत आहेस? काही स्पेशल आहे का? शालिनीच्या तोंडूनही निघून गेलं, खूप स्पेशल आहे. शेवटी मी इतक्या वर्षानंतर माझ्या हसबँडला भेटले आहे. ओ हो, म्हणूनच तर एवढं हसत आहेस, आरुषी म्हणाली. तेव्हा शालिनी भानावर आली. तेवढ्यात वनिता पण तिथे आली आणि म्हणाली, अरे शालिनी, तू अजून इथेच आहेस? बाहेर तुझे हसबँड तुझी वाट बघत आहेत. काही वेळ शालिनीला काही समजलं नाही. ती कन्फ्यूज झाली आणि ती विचार करू लागली, उमेशजी तर. तेवढ्यात वनिता फाईल उचलत म्हणाली, तू एवढा विचार का करत आहेस? एक मिनिट, तुला पिऊनने काही सांगितलं नाही का? अरे ते खूप वेळापासून बाहेर तुझी वाट बघत आहेत. हे ऐकून शालिनीला आठवलं, अरे हो, आताच काही वेळापूर्वी पिऊन मला सांगून गेला होता की बाहेर नलिनजी आले आहेत. तिने पटकन तिची बॅग उचलली आणि तिथून निघून गेली. तिने बाहेर येऊन बघितलं तर नलिनजी तिची वाट बघत होते. ओ सॉरी नलिनजी, मला वाटलं की तुम्ही येणार नाही, शालिनी म्हणाली आणि मनातल्या मनात विचार करू लागली, तुम्ही अगदी योग्य वेळी आला आहात. जर तुम्ही थोडाही उशीर केला असता तर मी उमेशजीच्या जवळ थांबले असते आणि स्वतःवरचं नियंत्रण हरवून बसले असते. तसंही आतापर्यंत पूर्ण ऑफिसमध्ये कळलं असेल की शालिनीचे डॅडी आले आहेत. शालिनी जी, आंटीने सांगितलं की तुम्ही कशाप्रकारे सलोनीशी अटॅच झाला आहात, त्यामुळे मला इथे येणंच योग्य वाटलं, नलिन म्हणाला. तुमचे खूप आभार. तुम्ही तुमच्या होणाऱ्या बायकोला सांगितलं आहे ना की ती येत आहे? शालिनीने विचारलं. हो, ईशा तिथे पोहोचली आहे, नलिन म्हणाला. नलिनजी, मी तुमच्या होणाऱ्या बायकोला अशा प्रकारे बोलावलं त्यामुळे प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मला तर फक्त एवढंच वाटतं की त्यांनी सलोनीसोबत सुद्धा मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर गाडीमध्ये शालिनी सुमनताईंजवळ जाऊन बसली. नलिन ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि सगळेजण सलोनीच्या स्कूलकडे गेले.
इकडे उमेश त्याच्या कॅबिनमध्ये बसून हसत होता आणि मनातल्या मनात स्वतःशीच बोलत होता. माधुरी, तू मुळीच बदलली नाहीस. आज पण तू मला खोटं बोलू शकत नव्हतीस. अगोदर पण तू जेव्हा माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करायची तेव्हा मी तुझं खोटं लगेच पकडून घेत होतो. त्यामुळे तू लगेच पळून जात होतीस आणि आज पण तू लगेच तेच केलंस. माधुरी, मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की तू खोटं बोलत आहेस. तू सलोनीची आई नाही. आता मला फक्त एवढं माहीत करून घ्यायचं आहे की तुझं सलोनीसोबत कशा प्रकारचे कनेक्शन आहे. कारण काल ज्या प्रकारे सलोनी तुला स्वतःची आई म्हणत होती आणि माझ्यासोबत तुझ्या फोटोसाठी भांडण करत होती, त्यावरून एवढं तर कळलं की तुम्ही दोघी एकमेकींसोबत खूपच अटॅच झाला आहात. माधुरी, जर सलोनीपासून तुझा आनंद आहे तर मी पण तिला आपली ज्युनियर माधुरी बनवायला तयार आहे. सलोनीची आठवण येताच त्याच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं आणि तो म्हणाला, ती तुझ्यासारखीच बोलते. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. अनिलचा कॉल येत होता. उमेशने फोन रिसीव्ह केला तेव्हा तिकडून अनिल म्हणाला, मग उमेश, काय चालू आहे तिकडे? आणि माझी शालिनी कशी आहे? हे ऐकून उमेश म्हणाला, अबे साले, तुला पूर्ण मुंबईमध्ये दुसरी मुलगी मिळाली नव्हती का की माझ्यावालीला पटवायला निघाला होतास? मला काही समजलं नाही. अनिल म्हणाला, अबे यार, काल माझ्यासमोर ज्या शालिनीचे तू गुणगान गात होतास ना, ती माझी बायको माधुरी आहे. उमेश म्हणाला, अरे हो, तिचं नाव पण माधुरी आहे. सॉरी सॉरी यार. हे बघ, यामध्ये माझी काही चूक नाहीये. तू तर आम्हाला लग्नाला पण बोलवलं नाहीस आणि लग्नानंतर पण आपली भेट झाली नाही. त्यामुळे मी कसं काय ओळखणार होतो? त्यानंतर तो असंच म्हणाला, तसं तर एक गोष्ट तर बरोबर आहे की ती एकदम तुझ्या टक्करची आहे. मी म्हणालो होतो ना की ती एकदम तुझीच कार्बन कॉपी दिसते. हो यार, नेहमीसारखी अजूनसुद्धा ती भुकी शेरणीच बनून फिरते आहे. तू पण ना, हे काय बोलत आहेस? माथ्यावर किस करण्याच्या पलीकडे तिने कधी जाऊच दिलं नाही आणि तू मुलाबद्दल बोलत आहेस. हे ऐकून अनिलला धक्का बसला आणि तो म्हणाला, बरोबर आहे. मग ही सलोनी कोण आहे? कदाचित तिच्या एखाद्या फ्रेंडची मुलगी असेल. उमेश म्हणाला, नाही यार, शालिनी ज्या प्रकारे सलोनीशी अटॅच आहे त्यावरून तर वाटत नाही की ती तिच्या फ्रेंडची मुलगी असेल. त्यावर उमेश म्हणाला, माझी माधुरी आहेच तशी. एकदा का एखाद्याशी जोडली गेली की ती कुणालाच आपलं किंवा परकं समजत नाही. प्रियासोबत तिचं कोणतंच नातं नाही तरीसुद्धा ती मोठ्या बहिणीसारखी तिच्या पाठीमागे नेहमीच उभी असते. तर मग तू आता उशीर का करत आहेस? जाऊन तिच्याशी बोल ना. अनिल म्हणाला, तिच्याशी बोलणं एवढं सोपं नाहीये. एकतर अगोदरच तिचा राग तिला बोलू देत नाही आणि वरून तुझी डेडलाईन. चल जाऊ दे, ते टेन्शन तर आता नाहीसं झालं. उमेश म्हणाला, अजूनही बेटा, जर मी येण्याअगोदर तू तिला पटवलं नाहीस तर मी तिथे येताच माझा नंबर लागेल. अनिल हसत म्हणाला. तेव्हा उमेश तोंडवाकडं करत म्हणाला, अबे, तू माझा कसला मित्र आहेस? माझी मदत करण्याऐवजी माझीच टांग खेचत आहेस. तर मग तू तुझं काम लवकर सुरू कर ना यार. अजून तुझ्याकडे 3 महिने आहेत आणि मध्ये कोणी विलनसुद्धा नाही. अनिल म्हणाला. पण अगोदर सलोनीचे बाबा कोण आहेत हा मॅटर सॉल्व्ह व्हायला पाहिजे ना. माहीत नाही कोण आहे आणि कुठून टपकला आहे. अच्छा ठीक आहे, आता मी फोन ठेवतो. खूप प्रेशर आहे यार. उमेश म्हणाला आणि फोन ठेवून दिला. अनिलने खूप मुश्किलीने त्याच्या भावनांवर कंट्रोल ठेवला होता. फोनवर असल्यामुळे उमेशला त्याचा लाल होत असलेला चेहरा दिसला नाही. आयुष्यात पहिल्यांदाच त्याने कुणाला तरी पसंत केलं होतं. पण ती तर त्याच्या मित्राची अमानत निघाली. त्याने विचार केला, कदाचित आईला हे सगळं माहीत होतं. त्यामुळेच आई मला शालिनीजवळ जाण्यापासून थांबवत होती. त्यानंतर तो हसला आणि म्हणाला, मला पण तुझ्या चेहऱ्यावर आनंद बघायचा होता आणि तुझे डोळे नेहमी हेच तर सांगतात की तू तुझ्या हसबँडवर किती प्रेम करतेस. पण हे सलोनीचे डॅड बनून कोण आलं आहे? अनिल विचार करत होता.